शेतकरी मित्रांनो नमस्कार. हे पहा, हे जे बॅक्टेरिया आहेत किती छान तयार झालेले आहेत. मित्रांनो, हा नवीन प्रयोग आहे. यामध्ये 24-24-0 सोडत होतो मित्रांनो, त्यावेळेला थोडं पाव किलो 24-24-0 यामध्ये शिल्लक ठेवलं होतं मी. त्यामध्ये म्युरेट ऑफ पोटॅश एक 100-150 ग्रॅमपर्यंत हातावर मावलं एवढं म्युरेट ऑफ पोटॅश यामध्ये टाकलेलं आहे आणि 2 किलो गूळ टाकलेला आहे. पहा किती 4 दिवसापूर्वी हे केलेलं आहे, किती छान तयार झालेलं आहे पहा हे. मित्रांनो, असे प्रयोग करत राहा. आता हे जे बॅक्टेरिया आहेत हे तुमच्या शेतामध्ये गेल्यानंतर आपण टाकलेली जी खतं आहेत 24-24-0, पोटॅश, म्युरेट ऑफ पोटॅश याचं विघटन करून देणारे आहेत मित्रांनो आणि पिकाला उपलब्ध करून देणार आहेत आणि त्याचा फायदाच फायदा आहे. तुम्ही अशी माहिती जी आहे मी सांगतोय, या माहितीचा पुरेपूर उपयोग करून घ्या तुमच्या शेतामध्ये. आणि मित्रांनो, आणखीन एक आपली टॉकी आहे. या टॉकीमध्ये VSIचे NPK bacteria टाकलेले आहेत. त्यानंतर परत 2 किलो गूळ टाकलेला आहे आणि 1 लिटर दूध टाकलेलं आहे म्हैसीचं. किती छान तयार होत आहे पहा हे पण. याचा वाससुद्धा एकदम उग्र आहे. आणि जे VSIचं NPK जे बॅक्टेरिया आहेत, VSIचे EPN bacteria जे आहेत मित्रांनो, ते EPN bacteria आपल्या जमिनीमधील कोणत्याही अवस्थेमध्ये जी हुंगणी आहे त्या हुंगणीला मारायचं काम करते. हुंगणीसाठी तुम्ही लिसेंटा किंवा फर्टेरा अशी जी खतं आहेत महागडी ती टाळा, शक्यतो करून त्याचा काही उपयोग होत नाही मित्रांनो. आम्ही सगळं ते करून बसलेलो आहे, त्यामुळं विनाकारण पैसे खर्च करू नका कुठल्याही गोष्टीसाठी. जे काम करते त्याच्यासाठी खर्च करा. तुम्ही ह्यामध्ये 2ला 3 किलो गुळ आणून टाका, 1 लिटरला 2 लिटर दूध आणून सोडा, 5 लिटर आणून सोडा, काहीही प्रॉब्लेम येत नाही. पण जी औषधं काम करत नाहीत त्या औषधांचा विनाकारण खर्च करू नका, त्या कंपन्यांना मोठं करत बसू नका मित्रांनो. EPN bacteria सगळ्यात बेस्ट आहेत हुंगणीसाठी आणि EPN सोडून दुसरं काहीही वापरू नका तुम्ही हुंगणीसाठी. अतिशय चांगले रिझल्ट आहेत त्याचे. हा पहा आमचा खोडव्याचा प्लॉट. हे पहा मी गॅप घातलेलं कसं आलेलं आहे.
हे पहा गॅप घातलेलं. सकाळचं किती शायनिंग आहे पहा पिकावर. पाहिल्यानंतर मित्रांनो समाधान वाटायला पाहिजे. शेतकऱ्याचं वैशिष्ट्य जे आहे की शेतीमध्ये आलं आणि नुसतं पिकाकडं पाहिलं ना, समाधान वाटलं पाहिजे. सगळं मित्रांनो त्यात आलं. किती वातावरण छान आहे पहा, किती ग्रोथ चांगली आहे पहा, किती शायनिंग आलेलं आहे पिकावर. मित्रांनो, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो नवीन शेतकरी मित्रांसाठी. धन्यवाद.